नमस्कार, मी नीता देव आणि आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. पंचवीस तीस घरांची बार्शी तालुक्यातल्या धस पिंपळगावमधली ही छोटीशी जगदाळे वस्ती. तिथल्या मातीमध्ये पितृछत्र हरवलेलं एक बालपण घडत होतं. जिद्द आणि कष्ट एवढीच शिदोरी सोबत होती आणि सुसंस्कारांची जोड लाभलेली होती. बालवयात त्या कष्टाळू युवकाच्या मनात ओढ होती आयुष्य घडविण्याची. भगवंताच्या धर्मभूमीत आणि कर्मवीरांच्या कर्मभूमीत या युवकाने पदव्युत्तर शिक्षण घेतलं. कर्मधर्म संयोगाने उमरगा येथे त्यांना महाराष्ट्राचे प्रमुख डॉक्टर उदयसिंह मोरे व डॉक्टर विजयकुमार पाटील यांनी भविष्याची उमेद दिली. खऱ्या अर्थाने हा रक्तदान चळवळीचा प्रवास सुरू झाला. त्यांनी उमरगा येथे विश्वगुरू श्री श्री रविशंकर यांच्या नावाने पहिले युनिट रक्त संकलन केंद्र सुरू केले व खऱ्या अर्थाने रक्तदान चळवळीची मुहूर्त मेढ रोवताना ही वाटचाल अवघ्या दोन दशकांमध्ये मुंबई महानगर पादाक्रांत करेल याची त्याला कल्पनाच नव्हती. पण मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग आते गए और कारवां बनता गया. आपले जीवन घडविण्याची प्रेरणा आणि स्वयंभू विचारातून खुणावणाऱ्या नवनव्या वाटा हे त्यांचं पुढचं पाऊल होतं. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी समाजातली हिमालयासारखी उत्तुंग माणसं कशी पाठीशी उभी राहतात आणि गुणग्राहक वृत्तीने राजमार्गावर जाताना नव्या दिशा देतात याची प्रचिती म्हणजे शशिकांत जगदाळे. भगवंत नगरीमध्ये त्यांचं पुढचं पाऊल पडलं. मेडिकल हब बार्शीतल्या रक्तपेढीच्या उभारणीचं बार्शीच्या समाजकारण राजकारणातील तीन दशकांचा अढळ ध्रुवतारा असलेल्या आमदार राजाभाऊ राऊत व त्यांच्या परिवाराने या युवकाची मेहनत, चिकाटी, विनम्रता ओळखली व राजाभाऊ राऊत हे जगदाळे यांच्या पाठीशी पहाडाप्रमाणे उभे राहिले. बार्शीत सर्वसाक्षी जगन्नियंता श्री भगवंताच्या नावाने रक्तपेढी उभारली गेली. आत्ता ही रक्तपेढी दशकभराचा प्रवास पूर्ण करतीये. हे दशक आहे वैद्यकीय क्षेत्रातल्या सेवा साधनेचे. रुग्ण केंद्रबिंदू मानून रक्तपुरवठ्याच्या बाबतीत सदैव आधार देणाऱ्या केंद्राचे.
ही blood बँक कोणताही गरजू रुग्ण रक्ताअभावी विनमुख जाणार नाही या तत्वावर कार्यरत आहे. ज्येष्ठांना, कर्करोगग्रस्तांना, कार्यरत पोलीस कर्मचाऱ्यांना व त्यांच्या कुटुंबियांना, बिनविरोध ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील नागरिकांना या blood बँकेने मोफत रक्तपुरवठा केला आहे. तसेच मोफत नेत्रचिकित्सा, चष्मे वाटप, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरांच्या आयोजनाबरोबरच हृदय तुमचं काळजी आमची सारखा अभिनव महत्त्वाकांक्षी सेवाभावी उपक्रमही राबवलेला आहे. या उपक्रमातून लाखो रुपये खर्चाच्या एन्जिओप्लास्टी, बायपास सारख्या शस्त्रक्रिया गरजूंवर पूर्णतः मोफत झाल्या आहेत. हे सामाजिक कार्य करताना आमदार राजाभाऊ राऊत, मार्गदर्शक रावसाहेब मनगिरे, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष नंदन जगदाळे यांनी वैचारिक व कृतिशील मार्गदर्शन केले. याच कालावधीत कोरोना आला. या भयंकर आपत्तीच्या काळात जगदाळे यांच्या मनातील सामाजिक जाणीवा संवेदनशीलतेने तेवत राहिल्या. जगदाळे यांनी मुंबई महापालिकेला तीनशे पन्नास रक्तपिशव्या गरीब रुग्णांसाठी मोफत दिल्या. हे महानगर जगदाळे यांना खुणावत होतं. वैद्यकीय सेवा कार्याचं क्षितिज विस्तारण्याची मनीषा त्यांच्या मनात होती. दरम्यान हिरा कुठेही चमकतोच आणि तो जेव्हा हिऱ्याचे लक्ष वेधून घेतो, रत्नपारखी माणसे रत्न शोधतातच. या युक्तीप्रमाणे पुण्यनगरीत पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विश्वराज हॉस्पिटलचे प्रणेते व जागतिक कीर्तीचे शिक्षण यात्री प्राध्यापक राहुल कराड व विश्वराज हॉस्पिटलच्या कार्यकारी संचालिका डॉक्टर आदिती कराड यांनी शशिकांत जगदाळे यांच्या पाठीवर शाबासकीची व प्रोत्साहनाची थाप दिली. त्यातून अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त तर्पण blood बँक उभारली गेली. कराड दाम्पत्यांनी जगदाळे यांच्या गुणसंपदेला न्याय दिला. गगनचुंबी इमारतींनी वेढलेले मुंबई महानगर हे बालवयापासून शशिकांत जगदाळे यांचे आकर्षणच होते. केव्हा तरी या महानगरात आपण पाय रोवून उभं राहू ही अंतःप्रेरणा त्यांच्या मनात सदैव घोळत होती.
इच्छा तिथे मार्ग आणि सत्कार्याला अनेक सन्मार्ग मिळतात या उक्तीप्रमाणे सार्थ ठरली. आशिया खंडातील सर्वात मोठ्या मुंबई महापालिकेच्या प्रदीर्घ आरोग्य सेवेचा वारसा असलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय महाविद्यालय अंतर्गत रुग्णालयातील रक्तपुरवठा सेवेचा श्री गणेशा झाला. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पात त्यांना ज्येष्ठ बंधुतुल्य उच्चपदस्थ पोलीस अधिकारी विजय कबाडे सर यांचे अतुलनीय सहकार्य लाभले. चांगुलपणा आणि विश्वासार्हता हे शशिकांत जगदाळे यांचे संचित आहे आणि त्यातूनच अनाथांसाठी वात्सल्य सागर होऊन पालकत्वाच्या भूमिकेत योगदान देणाऱ्या बुद्धिवंत राजनेते व विधान परिषद सदस्य आणि तर्पण फाउंडेशनचे संस्थापक श्रीकांतजी भारतीय व अनाथ दुर्बलांच्या आधारवड श्रेया भारतीय यांनी शशिकांत जगदाळे यांना मातृपितृ प्रेमाचे कृपाछत्र दिले. भगवंत खऱ्या भक्ताला जवळ करतो या श्रद्धेप्रमाणे भारतीय दाम्पत्याने जगदाळे यांना मायेची सावली दिली. त्यातूनच आता भारताचे नंदनवन समजल्या जाणाऱ्या जम्मू काश्मीर येथे जय हिंद blood बँकेचे स्वप्न साकारणार आहे. जगदाळे यांच्या आजपर्यंतच्या वाटचालीतील हा मानदंड आहे आणि तो भारतीय दाम्पत्याच्या शुभेच्छा आणि आशीर्वादांच्या पाठबळावर उभारला जात आहे. ही कहाणी परिस्थितीचे रडगाणे गात निष्क्रिय राहणाऱ्या लोकांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारी आहे. कोणतीही कौटुंबिक पार्श्वभूमी नसताना, कोणाचा आधार आणि मार्गदर्शन नसताना, अभावग्रस्त बालपण असताना शशिकांत जगदाळे यांनी कधीच परिस्थितीपुढे हार मानली नाही. संघर्षातून वाट काढली. ते अग्निदिव्यातून तावून सुलाखून निघत राहिले. प्रामाणिक कष्ट, सदैव परिस्थितीची जाणीव, जमिनीवर राहून आपल्या कार्यविश्वातल्या सर्व माणसांना सोबत घेऊन काम करण्याची पद्धत, नव्या शहरातील माणसे जोडण्याची कला यातून शशिकांत जगदाळे यांचे व्यक्तिमत्व समृद्ध झाले आहे. त्यातूनच राज्य पातळीवरील महाराष्ट्र blood बँक असोसिएशनचे राज्य समन्वयक म्हणूनही काम करण्याची संधी त्यांना मिळाली आहे. या क्षेत्रात भरीव योगदान देत एक दिवस गरीब गरजू रुग्णांना सदैव मोफत रक्त देण्याचा त्यांचा ध्यास आणि संकल्प आहे. हे ईश्वरीय कार्य आहे अशी त्यांची भावना आहे.
सत्कार्याच्या पाठीशी दैवी शक्तींचा वरदहस्त कसा लाभतो याचे शशिकांत जगदाळे यांचे जीवन हे मूर्तिमंत प्रतीक आहे. त्यांच्या विशुद्ध सदाचारी स्वभावामुळेच त्यांच्या पाठीशी भारतीय परिवार, राऊत परिवार, कराड परिवार, कवाडे परिवार हिमालयाप्रमाणे उभे राहिले आहेत. युवकांसाठी जगदाळे हे युथ आयडॉल आहेत. ध्येयावर अटल निष्ठा ठेवून सर्व प्रलोभने नाकारत कर्तृत्व संपन्न कल्पवृक्षांच्या सावलीत आज ते वास्तव्य करत आहेत. अशा उपक्रमशील, नवनिर्माणक्षम, कल्पक, बहुश्रुत व्यक्तिमत्वास जन्मदिनानिमित्त राष्ट्रीय पातळीवरील नाविन्यपूर्ण आरोग्य सेवा प्रकल्पांच्या निर्मितीसाठी दीर्घायुष्य व निकोप आरोग्याच्या बार्शी टुडेच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.